भगवान शिव यांनी रावणाला दिलेले आत्मज्ञानाचे दान. भगवान शिव आणि लंकापती रावण यांच्यातील नाते हे केवळ भक्त आणि देवाचे नाते नव्हते, तर ते एका महान शिष्याचे आणि गुरुचे नाते होते. रावण हा प्रकांड पंडित, वेदवेत्ता आणि महान संगीतकार होता, परंतु त्याच्या ठाई असलेल्या अहंकाराने त्याच्या ज्ञानाला ग्रासले होते. रावणाने अनेक वर्ष कठोर तपश्चर्या करून शिवाला प्रसन्न केले होते, पण त्याचे मागणे नेहमीच शक्ती आणि अमरत्वाशी संबंधित असे. एकदा लंकेत आपल्या सुवर्ण सिंहासनावर बसलेला असताना रावणाला जाणीव झाली की त्याच्याकडे अफाट शक्ती आहे, अमाप संपत्ती आहे आणि मृत्यूवरही त्याने विजय मिळवण्याचा प्रयत्न केला आहे. तरीही त्याच्या अंतर्मनात एक प्रकारची पोकळी आहे. त्याला हे समजले की बाह्य जगावर विजय मिळवणे सोपे आहे, परंतु स्वतःच्या मनावर आणि वासनांवर नियंत्रण मिळवणे हे सर्वात कठीण कार्य आहे. या अस्वस्थतेतूनच रावणाने पुन्हा एकदा कैलाश पर्वताची वाट धरली. त्याचे उद्दिष्ट यावेळी कोणतेही वरदान मिळवणे नव्हते, तर आपल्या आराध्य दैवताकडून म्हणजेच महादेवाकडून आत्मज्ञान प्राप्त करणे हे होते. कैलासाच्या पवित्र भूमीवर पोहोचल्यावर रावणाने पाहिले की भगवान शिव ध्यानस्थ बसले आहेत. रावणाने तिथे बसून आपल्या वीणेवर शिवतांडव स्तोत्राची निर्मिती केली आणि आपल्या अगाध भक्तीने वातावरणात एक विलक्षण कंप निर्माण केला. शिवाचे ध्यान भंग पावले आणि त्यांनी डोळे उघडताच समोर आपल्या परम भक्ताला पाहिले. शिवाने स्मितहास्य करत विचारले की हे दशानन, तू आज कोणत्या इच्छेने येथे आला आहेस? रावणाने अत्यंत नम्रपणे आपला माथा शिवाच्या चरणी टेकवला आणि म्हणाला की हे देवाधिदेव, मी आजवर आपल्याकडून शक्ती मागितली, शस्त्रे मागितली आणि राजवैभव मागितले, पण आज मी रिकाम्या हाताने आणि रिकाम्या मनाने आलो आहे. मला ते ज्ञान हवे आहे ज्याने मानवाचे जन्ममृत्यूचे फेरे सुटतात आणि त्याला स्वतःच्या अस्तित्वाचा खरा अर्थ समजतो. रावणाची ही शुद्ध इच्छा पाहून शिवाने त्याला आत्मज्ञानाचे दान देण्याचे ठरवले. शिवाने रावणाला सांगायला सुरुवात केली की आत्मज्ञान हे पुस्तकांतून किंवा केवळ मंत्रांच्या पठणातून मिळत नाही, तर ते स्वतःच्या आत डोकावून पाहिल्यास प्राप्त होते. शिव म्हणाले की तू दहा तोंडांचा स्वामी आहेस, पण तुझी ही दहा तोंडे म्हणजे केवळ बुद्धिमत्तेचे प्रतीक नाहीत, तर ती मानवाच्या दहा इंद्रियांचे आणि विकारांचे प्रतीक आहेत. जोपर्यंत तुझे मन या दहा दिशांना धावत राहील, तोपर्यंत तुला स्थिरतेचा अनुभव घेता येणार नाही. आत्मज्ञानाचा पहिला टप्पा म्हणजे मी या अहंकाराचा त्याग करणे. जोपर्यंत तुला असे वाटते की मी शक्तिशाली आहे, मी पंडित आहे, तोपर्यंत तू सत्यापासून दूर आहेस. शिव पुढे म्हणाले की रावण, तुझे शरीर हे नश्वर आहे आणि तुझी कीर्तीही काळाच्या ओघात पुसली जाईल, परंतु तुझ्या आत असलेला आत्मा हा शाश्वत आहे. तो न कधी जन्माला येतो, न कधी मरतो. ह्या आत्म्याला जाणणे म्हणजेच खऱ्या अर्थाने स्वतःला जाणणे होय.
रावणाने विचारले की हे महेश्वरा, मग हा अहंकार नष्ट कसा करावा? त्यावर शिवाने उत्तर दिले की अहंकाराला नष्ट करण्यासाठी त्याला ओळखावे लागते. तू जेव्हा जेव्हा विचार करतोस की तू कोणापेक्षा श्रेष्ठ आहेस, तेव्हा तुझा अहंकार कार्यरत असतो. तू हे विसरतोस की प्रत्येक जीवामध्ये एकच चैतन्य नांदत आहे. ज्या दिवशी तुला समोरच्या शत्रूमध्येही तुझेच रूप दिसेल, त्या दिवशी तुझा अहंकार गळून पडेल. शिवानी रावणाला प्रकृती आणि पुरुष यांच्यातील संबंध समजावून सांगितला. त्यांनी सांगितले की हे संपूर्ण जग हे मायेचे खेळ आहे. आपण ज्याला सत्य मानतो ते बदलणारे असते आणि जे कधीही बदलत नाही तीच परमसत्य आहे. रावणाला हे ऐकताना जाणवले की त्याचे आजवरचे सर्व पराक्रम हे केवळ या मायेच्या खेळातले छोटे भाग होते. शिवाने रावणाला पुढे उपदेश करताना सांगितले की ज्ञान मिळवणे सोपे आहे, पण ते पचवणे कठीण आहे. ज्ञानाचा वापर जर सत्तेसाठी आणि अहंकारासाठी केला तर ते विष ठरते, परंतु जर ते करुणेसाठी वापरले तर ते अमृत बनते. रावण ऐकत असताना त्याला आपल्या चुकांची जाणीव होऊ लागली. शिवाने त्याला सांगितले की आत्मज्ञान मिळवलेली व्यक्ती सुखात हुरळून जात नाही आणि दुःखात कोसळून पडत नाही. ती व्यक्ती चिखलातल्या कमळाप्रमाणे असते, जी जगात राहूनही जगाच्या दोषांपासून अलिप्त असते. रावणाने विचारले की हे गुरुदेव, माझ्यासारख्या रजोगुणी व्यक्तीला हे कसे शक्य होईल? शिवाने शांतपणे उत्तर दिले की प्रत्येक व्यक्तीच्या आत सत्व, रज आणि तम हे तीन गुण असतात. तू तुझी शक्ती लोकांसाठी खर्च कर, स्वतःच्या सुखासाठी नाही. जेव्हा तू स्वतःचा विचार सोडून विश्वाचा विचार करशील, तेव्हा तुझा रजोगुण आपोआप सत्वात रूपांतरित होईल. आत्मज्ञान हे काही बाहेरून मिळवण्याची वस्तू नाही, तर ते तुझ्या आत असलेले आवरण दूर करणे आहे. जसा ढगांमुळे सूर्य झाकला जातो, तसा तुझ्या वासनांमुळे तुझा आत्मा झाकला गेला आहे. हे वासनांचे ढग बाजूला सारले की ज्ञानाचा सूर्य आपोआप तळपू लागेल. शिवाने रावणाला योगाच्या आणि ध्यानाच्या काही अशा पद्धती सांगितल्या ज्याने मन एकाग्र करता येते. त्यांनी सांगितले की श्वासावर नियंत्रण मिळवणे म्हणजे मनावर नियंत्रण मिळवणे होय. जेव्हा मन स्थिर होते तेव्हाच बुद्धीला सत्याचे दर्शन घडते. रावणाला त्या क्षणी एक अद्भुत अनुभूती आली. त्याला जाणवले की त्याचे दहा मस्तकं आता एकाच दिशेला म्हणजे अंतर्मुख होत आहेत. या दीर्घ संवादानंतर शिवाने रावणाला आशीर्वाद दिला की तू हे ज्ञान प्राप्त केले आहेस, पण त्याची खरी परीक्षा संकटाच्या वेळी होईल. आत्मज्ञान म्हणजे केवळ माहिती नव्हे, तर ते जगणे आहे. रावणाने शिवाचे आभार मानले आणि लंकेला परतला. जरी रावणाच्या नशिबात पुढे रामाशी युद्ध आणि मृत्यू होता, तरीही शिवाच्या या आत्मज्ञानाच्या दानामुळे रावणाच्या अंताच्या वेळी त्याच्या चेहऱ्यावर एक निराळीच तेज होते. मरतानाही त्याला हे माहीत होते की तो केवळ शरीर सोडत आहे, त्याचा आत्मा अमर आहे.
शिवाने दिलेले हे दान रावणाच्या जीवनातील सर्वात मोठी संपत्ती ठरली. या कथेवरून आपल्याला हे समजते की कितीही सामर्थ्यवान आणि विद्वान असलो तरी जोपर्यंत आपण स्वतःच्या अहंकाराला जिंकत नाही आणि आत्म्याच्या स्तरावर सत्याला ओळखत नाही, तोपर्यंत आपले सर्व ज्ञान अपूर्ण आहे. भगवान शिव हे केवळ संहारक नाहीत, तर ते सर्वश्रेष्ठ गुरु देखील आहेत, जे आपल्या भक्ताला अंधारातून प्रकाशाकडे नेण्यासाठी सदैव तत्पर असतात. रावणाने शिवाकडून मिळालेल्या या ज्ञानाचा उपयोग जरी नंतर आपल्या स्वभावामुळे चुकीच्या पद्धतीने केला असला, तरी शिवाचा उपदेश हा त्रिकालाबाधित सत्य म्हणून आजही आपल्याला प्रेरणा देतो. आत्मज्ञानाचा हा प्रवास प्रत्येकाच्या आत सुरू आहे. फक्त गरज आहे ती अहंकाराचा त्याग करून शिवासारख्या गुरुला शरण जाण्याची. शिवाच्या उपदेशाचा हा प्रभाव केवळ रावणावरच नाही, तर संपूर्ण सृष्टीवर पडला. शिवाने स्पष्ट केले की खऱ्या अर्थाने मुक्त तोच आहे ज्याला कशाचीही आसक्ती नाही. रावणाने विचारले होते की हे प्रभू, मला मुक्तीची ओढ का वाटते? त्यावर शिवाने स्मितहास्य करत उत्तर दिले की मुक्तीची ओढ ही प्रत्येकाला असते, कारण आत्मा आपल्या मूळ स्वरूपात मुक्तच असतो. फक्त हा देह आणि या संसारातील नातेसंबंध आपल्याला बांधून ठेवतात. जेव्हा तू मी लंकापती आहे हे विसरून मी शिवाचा अंश आहे हे जाणशील, तेव्हाच तुला खऱ्या स्वातंत्र्याचा अनुभव येईल. या संवादाने रावणाच्या बुद्धीला एक नवीन दिशा मिळाली. त्याला हे समजले की शक्तीचा उपयोग जर केवळ स्वतःला मोठे करण्यासाठी केला तर ती शक्ती विनाशाचे कारण बनते. शिवानी रावणाला भक्तीचे महत्त्व देखील सांगितले. त्यांनी स्पष्ट केले की ज्ञान जरी महान असले तरी भक्तीशिवाय ते कोरडे आहे. भक्ती मनाला कोमल बनवते आणि ज्ञानाला विनम्रता प्रदान करते. रावणाने विचारले की भक्ती आणि ज्ञान यात श्रेष्ठ काय? तेव्हा शिवाने सांगितले की ही एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. जसे प्रकाशाशिवाय सूर्याला अर्थ नाही, तसे ज्ञानाशिवाय भक्तीला आणि भक्तीशिवाय ज्ञानाला अर्थ नाही. या महान कथेचा संदेश हाच आहे की बाह्य जगातील विजयापेक्षा स्वतःच्या अंतर्मनातील विजय हाच सर्वश्रेष्ठ विजय आहे. भगवंत प्रत्येकाला संधी देतो. गरज आहे ती फक्त रावणाप्रमाणे प्रश्न विचारण्याची आणि शिवाप्रमाणे मार्गदर्शन स्वीकारण्याची. रावण मरताना त्याच्या डोळ्यात पश्चात्ताप नव्हता, तर कृतज्ञता होती, कारण त्याला माहीत होते की ज्या शिवाने त्याला जन्म दिला त्याच शिवाच्या ज्ञानाने त्याला मुक्तीचा मार्ग दाखवला आहे. अशा प्रकारे भगवान शिव यांनी रावणाला केवळ मनेरच नव्हे तर विचारांचे देखील राज्य दिले.
आत्मज्ञान हे असे दान आहे जे कोणीही चोरू शकत नाही आणि जे कधीही संपत नाही. रावणाच्या कथेतील हा भाग आपल्याला नेहमीच आठवण करून देतो की ज्ञानी असण्यापेक्षा माणूस असणे आणि अहंकारी असण्यापेक्षा नम्र असणे हे अधिक महत्त्वाचे आहे. शिवाचा हा उपदेश मानवी जीवनातील सर्व समस्यांचे मूळ असलेल्या अहंकारावर घाला घालणारा आहे. ज्या दिवशी आपण रावणाच्या या दहा विकारांना काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर, मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार यांना शिवाच्या पायाशी अर्पण करू, त्याच दिवशी आपल्यालाही त्या आत्मज्ञानाचे दर्शन घडेल. हेच शिवाचे खरे दान आणि हीच रावणाची खरी ओळख आहे. मला आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय नक्की लिहा.